नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रावरती. काल नाशिकमध्ये पहिली संयुक्त सभा झाली राज ठाकरेंची आणि आज दुसरी संयुक्त सभा होणार आहे आणि ही सभा होणार आहे दादरमध्ये शिवतीर्थ इथे. आता शिवतीर्थ इथे मी आलेलो आहे, दादरचं शिवाजी पार्क आहे तेच मी तुम्हाला इथे दाखवतो आहे. भव्य असं शिवाजी पार्कचं हे दृश्य जे आहे, कित्येक हजारांमध्ये खुर्च्या इथे लागलेल्या आहेत, शिवसैनिकांसाठी लागल्या आहेत, मनसैनिकांसाठी लागल्या आहेत आणि नक्कीच या युतीमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी असल्या कारणाने त्यांचे देखील बहु भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकारी या शिवाजी पार्कामध्ये आपल्याला दिसणार आहेत. आता हे शिवाजी पार्कचं समोरचं दृश्य आहे, जिकडे आपण आधी पाहू शकता की मनसैनिकांचे झेंडे लागलेले आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे झेंडे लागलेले आहेत आणि सोबत राष्ट्रवादीचे देखील युतीमध्ये असल्या कारणाने त्यांचे देखील झेंडे लागलेले आहेत. हा परिसर जो आहे तो संध्याकाळी संपूर्ण आपल्याला भरलेला दिसेल, मोठा प्रतिसाद इथे पाहायला मिळेल. कारण की याचं कारण म्हणजे जे आपल्याला दृश्य फक्त म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचं जर आपण पाहतो तर दसऱ्याला दसरा मेळाव्याला हा शिवतीर्थाचा जो परिसर आहे, शिवाजी पार्कचा जो परिसर आहे तो आपल्याला भरलेला पाहायला मिळतो. आणि जेव्हा आपण मनसेचा गुढीपाडव्याचा मेळावा आहे तो जेव्हा पाहतो तेव्हा त्यावेळेला हा परिसर आपल्याला भरलेला पाहायला मिळतो. मात्र आज दोन बंधू एकत्र आहेत आणि हा परिसर तुम्ही कशा प्रकारे तुडुंब भरलेला असेल याचा विचारही करू नाही शकणार. सध्या या खुर्च्या जरी खाली रिकामी दिसत असल्या तुम्हाला तरी तुम्ही विचार करा, आता आता तर फक्त पाच वाजले, संध्याकाळी सात ते आठ नंतर काय इथे परिस्थिती असेल. नक्कीच आता ही जी जी जनता जमणार आहे, जे कार्यकर्ते जमणार आहेत, ठाकरेंना पाहायला येणार आहेत, ते कार्यकर्त्यांना त्यांचा जमाव जो आहे त्यांना नियंत्रित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात फौजफाटा देखील आहे. पोलिसांचा जर तुम्ही पाहता तर तिथे कडक बंदोबस्त जो आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा सभास्थळ असेल शिवशक्तीचा, जिकडे दोन्ही बंधू आपल्याला एकत्र पाहायला मिळतील आणि त्यांचं भाष्य जे आहे ते करताना पाहायला मिळतील. मी सभास्थळ जे आहे, जे पोडियम आहे तो दाखवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करतोय. इकडे तुम्ही पाहू शकता की तीन पक्षचिन्ह जे आहे ते लागलेले आहेत, कारण की युतीमध्ये ही लढाई होणार आहे. आणि तुम्ही आता माझ्या मागे पाहू शकता ठाकरे ब्रँड जो आहे तो आपल्याला दिसतोय आणि त्या ठाकरे ब्रँडमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा देखील फोटो आहे. त्या फोटोमध्ये तुम्ही जर पाहता तर हा फोटो नाशिकमध्ये देखील लागलेला, आज शिवतीर्थावरती शिवाजी पार्कवरती देखील हाच फोटो जो लागलेला आहे आणि ही दोन बंधूंची एकता, एकजूट जी आहे ती आपल्याला दर्शवते. नक्कीच आता या बॅनरच्या समोरच तुम्ही पाहू शकता की मोठ्या प्रमाणात खुर्च्या जे आहेत ते आहेत, पांढऱ्या खुर्च्या इथे लागलेल्या आहेत आणि जवळपास जे ठाकरेंचे मनस मनसैनिकांचे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणावरती बसतील आणि जवळजवळ दोनशे सत्तावीस नगरसेवकांचे जे नगरसेवक पदासाठी जे उमेदवार येणार आहेत ते उमेदवार इथे बसतील आणि पुढे जे आहे ते मान्यवर जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते मान्यवर पुढच्या एक सीटवरती बसलेले पाहायला मिळतील. तर अशा प्रकारचं हे जे चित्र आहे हे मी तुम्हाला या स्टेजवरून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता या परिसरामध्ये जे जे लोक येतील त्यांच्याशी देखील आपण चर्चा करूया, त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे ती देखील आपण जाणून घेऊया. धन्यवाद.